नमस्कार, माझं नाव आर्या पाटील आहे. मी इयत्ता 6वीमध्ये शिकते आणि माझं वय 12 वर्ष आहे. आज मी माझ्या आवडत्या 7व्या श्लोकचं वर्णन करून त्याचा अर्थ सांगणार आहे. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच सोशीत जावे, स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांची रेणी ववावे. आता मला या श्लोकमधून जेही कळलेलं आहे ते मी सांगणार आहे. या श्लोकचा अर्थ असा होतो की आपण आपल्या ध्येयाकडे लक्ष द्यावे आणि आपल्या वाटेत ज्या पण अडचणी येतील त्याच्याकडे नीट लक्ष देऊन त्यांना पार करून पुढे जावे. जरी लोकांनी आपल्याला काही वाईट किंवा अपशब्द बोलला तर त्याच्याकडे लक्ष न देऊन त्याच्याकडून लक्ष केंद्रित करायला आपण आपल्या ध्येयाकडे वळावे आणि आपल्या ध्येयाकडे लक्ष द्यावे. आणि आपण स्वतः नेहमी दुसऱ्यांशी, मोठ्यांशी, लहान मुलांशी आणि सगळ्यांशी नम्रपणे वागावे आणि बोलावे आणि एवढं लक्षात ठेवायचं की त्यांना आपल्या बोलण्यामुळे वाईट न वाटायला पाहिजे आणि सगळ्यांना समाधान भेटला पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.